पंढरीनाथ फडक्यांनी सांगितलं होतं 21 लाखापर्यंत आपण धरायचं आहे नाना शर्यत, तर काय बी करून माझ्या नावावर तिथं गाडी झाली पाहिजे. म्हणूनच आम्ही त्यांना ह्याच्या अगोदर मुंबईला बऱ्याचदा मागितला होता, पण आम्ही कोणाला दिला नाही. पण शेवटी पंढरीनाथ फडके त्या ज्या अवस्थेत आले ती अवस्था पाहून आम्ही त्यांना बैल पण मुंबईला पळवायला दिला. आमची तरी इच्छा आहे, शेठच्या मुलांनी जसं शेठची इच्छा होती तसं त्यांनी आमच्या बैलाकडे, आम्ही पैशासाठी मन दाखवणारी माणसं नाही, परंतु 100% पंढरीनाथ फडक्यांच्या नावावर आम्ही त्यांच्या मुलांनी मागणी केली तर 100% फुकट बैल देऊ. तर आमच्या घरी ते आले होते, गाडीतनं त्यांना 2-3 माणसाने असं हातात घेऊन बाहेर खुर्चीवर बसवलं.
मला वाटतं आज जे सर्जा पलवलं निंबाळकर सरांचा, यांच्याबद्दल पण काही आठवणी असतील आपल्या.
सर्जाचं तसं पेटला एक मैदान झालं होतं आमचं, मी घेतलं होतं. त्यावेळेला आमची एक चूक झाली होती, त्यावेळेला सरांनी आमच्यावर टीका केली होती, परंतु ती शाब्दिक तेवढीच आमची बैलगाडी क्षेत्रातली टीका होती. पण त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर पैरा करून नम्रात राहिलोच. आम्ही आमची निंबाळकर सरांच्यावर सुद्धा फार मोठं मोठं नाव आहे, परंतु एकदम शेवट आमच्या दावणीला त्यांचं पाय लागलं, त्यामुळे आम्ही त्याबद्दल आठवणीत ठेवण्यासारखं ती क्षण आहे.
असत आहे. निंबाळकर सरांचा सर्जा आणि राजा हा पायऱ्याचं नियोजन कसं काय झाला?
नाही, गाडी ह्याच्या अगोदर आमच्या इथं पळालेली आहे. पंढरीनाथ फडक्यांना आमची चांगली म्हणजे शेवटच्या काळात आमची आणि त्यांची बैठक झाली, त्यांचं गुण घेण्यासारखं आहे, म्हणून आम्ही त्यांची आठवण म्हणून बॅनरवर नाव नेहमी टाकत असतो.
मित्रांनो, तुम्ही बघत असाल आपल्या समोर बसलेत वरिष्ठ गाडा मालक MM नाना पेठ. नानांच्या थोड्या कारकिर्दीबद्दल आपण जाणून घेऊया. नाना नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल आजचा भव्य दिव्य मैदान, आजचं नियोजन कसं काय काय घडलंय सांगा ना.
आज कराडचं वडगावचं मैदान अतिशय दिव्य भव्य असं हे मैदान आहे. मैदानाचं बक्षीस 5 लाख असल्यामुळे आज गाड्या महाराष्ट्रातून 200-250 गाडी, चांगली टॉपची गाडी या कराडच्या मैदानात उपस्थित झाली आहे. हे मैदान शिवराज इंगवले आणि त्यांचे मित्रपरिवार या सर्व लोकांनी कराडच्या चांगली सोय व्यवस्था केलेली आहे. अतिशय उत्कृष्ट असं हे मैदान आहे.
गटपात झालंय
आज माझा राजा आणि सर्जा या दोघांचं आज 12व्या गटामध्ये गाडी पळाली, चांगल्या पद्धतीने गाडी पळालेली आहे.
राजा.
आज आशा आहे की गाडी आज गुलालात राहील असं वाटतंय.
निंबाळकर सरांचा सर्जा आणि राजा हा पायऱ्याचं नियोजन कसं काय झाला?
नाही, गाडी याच्या अगोदर आमच्या इथं पळालेली आहे. ज्यावेळेला विठ्ठल ड्रायव्हरकडे सर होते त्यावेळेला रेटऱ्याला आम्ही पळालो, त्या ठिकाणी 2 नंबर केलेला आहे गाडीनं, राजानं सर्जानं. त्यामुळं ह्या अड्ड्यावर वैभवला सांगून ह्यो पैरा आम्ही गेल्या 15 दिवसापूर्वीच केला होता, त्यामुळे आज ही गाडी पळाली. तर
गाडीवर ड्रायव्हर बोलून का कोणाला बसवलेला आज?
आज ड्रायव्हर छोटा ड्रायव्हर होता, चांगली गाडी पळाली.
आणि कुठेतरी मला वाटतं आज शेतकऱ्याचा विचार करून जे बक्षीस ठेवले ना, रोख रक्कम 5 लाख रुपये, ते कुठेतरी शेतकऱ्याच्या हितासाठी आहे, काय बोला?
आज 5 लाखाचं मोठं बक्षीस आहे, परंतु गाडी मालकाने प्रतिसाद देणं गरजेचं आहे. कारण मोठ्या मैदानावर काय होतं, डिपॉझिट आता तरी सुद्धा 10% ऐवजी ती 3,000 आहे, 10% असती तर 5,000 बक्षीस घ्यायला म्हणजे डिपॉझिट घ्यायला पाहिजे होती. परंतु कमी डिपॉझिटमध्ये मैदान घेऊन सुद्धा बैलवाली यांनी उपस्थिती कमी दाखवली का. आणि आज महाराष्ट्रामध्ये 1-2 मैदानं आहेत ओपनची, त्यामुळे शक्यतो करून टॉपच्याच गाड्या या मैदानात उपस्थित आहेत.
राजाचं मी भरपूर सारं नियोजन बघितलं. मागच्या काही काळात ना आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावाने पळायचा, तर आता त्यांच्या नावाने पळतंय का, काय सांगाल?
नाही, आम्ही पंढरीनाथ फडक्यांचा अजून सुद्धा ज्यावेळेला बैल गुलाल करेल त्यावेळेला बॅनरवर पंढरीनाथ फडक्यांचंच नाव टाकतो आणि आमचं पण असतं. पंढरीनाथ फडक्यांना आमची चांगली म्हणजे शेवटच्या काळात आमची आणि त्यांची बैठक झाली, त्यांचं गुण घेण्यासारखं आहे, म्हणून आम्ही त्यांची आठवण म्हणून बॅनरवर नाव नेहमी टाकत असतो.
काय अशी आठवण सांगाल का जी नेहमी म्हणजे हृदयात राहिली ती?
शेवटच्या वेळेला एक्सपायर व्हायच्या अगोदर 8 दिवस अगोदर आमच्या घरी ते आले होते. गाडीतनं त्यांना 2-3 माणसाने असं हातात घेऊन बाहेर खुर्चीवर बसवलं होतं. त्यामुळे ती शेवटच्या टप्प्यात आमच्या घरी आले व बैलगाडी क्षेत्रात त्यांचं फार मोठं नाव आहे, परंतु एकदम शेवट आमच्या दावणीला त्यांचं पाय लागलं, त्यामुळे आम्ही त्याबद्दल आठवणीत ठेवण्यासारखं ती क्षण आहे,
म्हणजे कुठेतरी भाग्याची गोष्ट झाली.
भाग्याची गोष्ट झाली.
आणि राजाला पण तुम्ही भरपूर वेळा त्यांच्या नावाने पळवला, तर भरपूर जणांची मागणी होती राजा मुंबईला का नाही येत?
मुंबईला अजून पळालं नाही, आम्ही तीच इच्छा होती. आम्ही पंढरीनाथ फडक्यांनी सांगितलं होतं 21 लाखापर्यंत आपण धरायचं आहे नाना शर्यत, तर काय बी करून माझ्या नावावर तिथं गाडी झाली पाहिजे, म्हणूनच आम्ही त्यांना ह्याच्या अगोदर मुंबईला बऱ्याच डाव मागितला होता, पण आम्ही कोणाला दिला नाही. पण शेवटी पंढरीनाथ फडके त्या ज्या अवस्थेत आले ती अवस्था पाहून आम्ही त्यांना बैल पण मुंबईला पळवायला दिला, करार झाला आणि त्यांचं निधन एक 6-7 दिवसात झालं. ते अतिशय दुःख वाटतं.
मला वाटतं त्यांची मुलं आहेत ना, कुठेतरी अजून त्यांचं दुःख त्यांना आहे. पण बघा ना, मैदानामध्ये येतात पण असा जल्लोष किंवा काही अजून गाडीवर नाही बसत. कुठेतरी त्यांचा वारसा जपण्यासाठी आता थोड्या दिवसांनी ते पण सज्ज होणार आहे. त्यांचा प्रथम पुण्यमरण झाल्यानंतर.
नाही, आमची तरी इच्छा आहे, शेठच्या मुलांनी जसं शेठची इच्छा होती तसं त्यांनी आमच्या बैलाकडे, आम्ही पैशासाठी मन दाखवणारी माणसं नाही, परंतु 100% पंढरीनाथ फडक्यांच्या नावावर आम्ही त्यांच्या मुलाने मागणी केली तर 100% फुकट बैल देऊ, पैशाची इथं काय हे केलं जाणार नाही, त्यांच्यासाठी आपण नक्की पळू.
मला वाटतं आज जे सर्जा पलवलं निंबाळकर सरांचा, यांच्याबद्दल पण काही आठवणी असतील आपल्या?
सर्जाचं तसं पेठला एक मैदान झालं होतं आमचं, मी घेतलं होतं. त्यावेळेला आमची एक चूक झाली होती, त्यावेळेला सरांनी आमच्यावर टीका केली होती, परंतु ती शाब्दिक तेवढीच आमची बैलगाडी क्षेत्रातली टीका होती. पण त्याच्यानंतर आम्ही त्यांच्याबरोबर पायरा करून नम्रात राहिलोच. आम्ही आमची निंबाळकर सरांच्यावर सुद्धा फार मोठी आस्था आहे, त्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आमचं प्रेम आहे. त्यांच्या सुद्धा आत्म्यात चिरंतन, दोघांच्याही आत्म्यात चिरंतन शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
कुठेतरी ना या आपल्या जे महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये बैलगाडा शर्यती चालतात याच्यामध्ये काही नियम अटी करण्यासाठी ना तुमचा पण एक सहयोग होता आणि आपले रणजित सर निंबाळकर यांचा पण होता. तर काय बोलाल, काय काय घडून आलं?
निंबाळकर सरांचं तोंडावर रास्त बोलणं त्यांना अतिशय त्यांचं चांगला स्वभाव होता. चुकीला चूक म्हणणारा माणूस होता, ते बाकीचं काही बघत नव्हते. त्यामुळे त्यांचं चर्चेचा विषय होता नेहमी. काय चूक असली तर लगेच ते लाईव्ह युट्यूबला टाकत होते, त्यामुळे लोकांना महाराष्ट्रात ते समजत होते. काही लोकांना पटत नव्हतं, आमच्यासारख्या लोकांना काय पटायचं नाही, परंतु त्यांचं होतं ते योग्य होतं असं मला आत्ता वाटतंय.
तुमच्याबद्दल सांगा ना, तुम्ही या नादात किती वर्षापासून, म्हणजे लहानपणापासून?
मी फार पूर्वीपासून, लहानपणापासून, आमच्या वडिलापासून आमचा हा नाद आहे. वडील, भाऊ, आम्ही सगळे या नादात आहे. आमच्या घरात सगळ्यांनाच नाद आहे हो, त्यामुळे हा नाद फार जुन्यापासून आहे मला.
राजाच्या आधी काही घडलेली बैला तुमच्या दावणीला?
हो, राजाच्या आधी भारत होता, बरेच बैल तसे पळालेले आहेत, पण गेल्या सीझनला मोठा राजा घरात आहे. त्याच्या अगोदरचा एक भारत म्हणून होता, टॉपचे बैल होते दोन्ही पण. आता मोठा राजा तो घरात आहे, आता हे छोटा राजा चालू आहे.
कुठेतरी राजाच्या नंतर पण तुमची दावण अशी चालवण्यासाठी काय नवीन?
आता नवीन आहे की दुसरा भारत, आणि दुसरा भारत म्हणून एक आहे, पण चांगला आहे, आखीव रेखीव बांध्याचा चांगला चालू केले, आता सुरुवात आहे तिची.
आपला आता मुंबईचा मानाचा मैदान येतो 26 जानेवारी. तर आता आपले पंढरी शेठ फडके तर मला तर माहिती आहे त्या शेवटच्या मैदानामध्ये तिथंच आलेले आहे मागच्या वर्षी. तर एक इच्छा असेल प्रेमींची त्यांच्या की राजा यावा तिथं, काय बोलाल?
100% आम्ही यालाच तयार आहे. मी मगाशीच म्हटलं, जर त्यांच्या शेठच्या मुलांनी जर तशी अपेक्षा केली किंवा आमच्याकडे मागणी केली तर 100% आम्ही बैल घेऊन मुंबईला यायला तयार आहे, काही अडचण नाही.
आज इथं ही पाटी झाली आहे, पाटीबद्दल काय सांगा तुम्ही? पाटी खूप चांगली होती आज.
फाटी आजची खूप चांगली आणि त्यांनी कमी केली फाटी. गेल्या वेळेस जरा अरुंद फाटी होती, पण आता फाटी एक कमी केल्यामुळे चांगल्या गाड्या, व्यवस्थित गाड्या पळाल्या. गेल्या वेळेस बऱ्याच गाड्या फॉल होत होत्या, पण आता काही फॉलची परिस्थिती दिसत नाही तशी आज.
कुठेतरी नियम पण मला वाटतं थोडेसे बदलले गेले आहेत. आता बघा ना, प्रत्येक मैदानामध्ये असतं फॉलला म्हणजे लॉबी टचला पण गाडी बाद दिली जाते, पण इथं लॉबी टचला निकाल आहे.
नाही नाही, संघटनेचा नियमच आहे, लॉबी टचला निकाल आहे, लॉबी पलटीला निकाल नाही. हा संघटनेचा नियम आहे, हे प्रत्येक अड्ड्यात तसाच आहे. लॉबी पलटीला निकाल देत नाहीत, पण लॉबी टचला निकाल आहे.
मानाचा मैदान झाला आपला हिंद केसरी पुसेगावचा, तिथं राजा पलवला का?
हा तिथं राजा पळवला होता, पण थोडीशी परिस्थिती आमची आजाराचीच होती. बैलांना 3 महिने आजारात काढलेला आहे, बैल आजारी होता, त्यामुळे आम्ही थोडंसं तिथं लक्ष दिलं नाही आणि आम्हाला पळवायचं पुसेगावचा नावजी अड्डा आहे म्हणून आम्ही तिथं पळवला गटाला. पण त्याच्यानंतर आता 2-3 अड्डे सलग आम्ही बोलावलाच आहे.
राजाचं नियोजन आपण स्वतः करता का कोणावर सोपं?
नाही नाही, राजाचं नियोजन सागर करतो, सागर आपला ह्याचा लेंगऱ्याचा सागर, त्याच्याकडे नियोजन सगळं आहे.
आणि बरीचशी मुलं आपल्या सोबत येतात, यांच्याबद्दल काय बोलाल?
सगळी समाजातली मुलं आहेत आमची. आमचा गाडी ड्रायव्हर फक्त मराठी समाजाचा आहे, पण येळानमाळा आमच्या रामोशी समाजातच असतो. सगळी रामोशी समाजाची मुलं असतात, त्यामुळं सगळी घरचीच असल्यागत आहेत.
कुठेतरी ना आपल्याला बघून बरेचसे नवीन गाडा मालक घडतात, तर आपण त्यांना काय प्रेरणा द्यावी?
नाही, गाडी मालक नवीन घडूच नयेत, मुलांनी शाळा शिकलं पाहिजे. हा नाद अतिशय वाईट आहे, कारण बरीच मुलांनी आता अलीकडे शाळा सोडून कुठे चौघं पाच जण एकत्र येऊन पैसे काढून बैल घेणं हा चुकीचा मार्ग आहे. शेतकऱ्यांच्या मुलांनी नुसती बैलच पळवणं असं काही योग्य नाही. शिक्षण घेणं गरजेचं आहे आणि चांगल्या नोकऱ्या करणं गरजेचं आहे.
म्हणजे सांगण्याचं तात्पर्य, हा खेळ जितका चांगला आहे तितका वाईट सुद्धा आहे.
ना, हा पैसेवाल्यांचा तसा खेळ आहे, पण शेवटी पैसेवाले म्हणण्यापेक्षा आता यात सर्रास लोक उतरल्यात, पण नाद थोडासा आपली घरची परिस्थिती बघून करायला काही अडचण नाही.
चालेल. आजचा हा भव्य दिव्य मैदान झालेला आहे. या मैदानामध्ये आपला राजा आणि निंबाळकर सणाचा सर्जा गुलाल घ्यावा किंवा नम्रात राहावा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा तुम्हाला.
ओके, आभार आहे, धन्यवाद.